दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी राष्ट्रीय अभियानाअंतर्गत व तालुका आरोग्य विभाग हिंगोलीच्या वतीने आशा दिवस आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट व कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन यांच्या संयोगाने सर्व आशा वर्कर यांना बालविवाह, बाल तस्करी, बाल लैंगिक अत्याचार, बालविवाहाची कारणे, दुष्परिणाम, बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006च्या अंतर्गत होणारी शिक्षा याविषयी सखोल मार्गदर्शन अस्मिता संस्थेच्या अनिता भगत यांनी केले व अनिता भगत यांनी उपस्थित असलेल्या सर्व आशा वर्कर यांना बालविवाहाची शपथ देण्यात आली. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नामदेव कोरडे, शिवासदन मुलांचे वसतिगृहाचे धनराज कदम, अस्मिता संस्थेचे जिल्हा समन्वयक साहेब शेख, फील्ड ऑफिसर सतीश कांबळे व मोठ्या संख्येने आशा वर्कर उपस्थित होत्या. अरुण दिपके, TV7, Hingoli.
Police department आहे, सर्वजण या म्हणजे हे काम चालू आहे. तरी सुद्धा पण आता ही अस्मिता संस्था जी आहे तर काय काम करत आहे, तर ती तीन विषयावर काम करत आहे. आपल्या बालविवाहला आळा घालणे आणि त्याचबरोबर बाल कामगार, बाल तस्करी आणि बाल लैंगिक अत्याचारावर काम करत आहे.